Pimpri Chinchwad शहरातील सांगवी परिसरात बुधवारी सायंकाळी एका युवकाची गोळ्या झाडून हत्या झाल्याची बातमी समोर आली होती, ज्यामुळे संपूर्ण Pimpri Chinchwad शहरामध्ये एकच खळबळ उडालेली पाहायला मिळाली. सांगवी परिसरातून झालेल्या या गोळीबारात अज्ञात इसमाने दीपक कदम याच्या चेहऱ्यावर दोन गोळ्या झाडल्या, ज्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे ही घटना ज्या सांगवी परिसरातील पीडब्ल्यूडी मैदानाजवळ घडली, तिथून हाकेच्याच अंतरावर सांगवी पोलीस स्टेशन आहे. मृत पावलेल्या दीपक कदम यांच्या विरोधात यापूर्वी देखील सांगवी पोलीस ठाण्यामध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्याची नोंद आहे. दीपकवर हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाल्याची चर्चा सुरू आहे. असे देखील म्हटले आहे की यामध्ये टोळी युद्धाचा समावेश आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, याचा आढावा घटनास्थळावरून घेतलाय आपला आवाजचे ब्युरो चीफ समीर शेख यांनी. पाहूयात.
सध्या आम्ही आहोत सांगवी परिसरातील इंद्रप्रस्थ सोसायटीच्या बाहेर आणि आपण पाहू शकता हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी दीपक कदम नावाच्या इसमाची गोळी घालून निर्घृण हत्या करण्यात आली. या सोसायटीच्या समोरच आपण पाहू शकता की पीडब्ल्यूडीचं जे आहे ते मैदान आहे आणि त्याच्या समोरच सांगवी पोलीस ठाणे म्हणजे सांगवी पोलीस स्टेशन आहे. आणि या गजबजलेल्या ठिकाणी दीपक याची जी आहे अज्ञात लोकांनी याच ठिकाणी हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी दीपकची जी आहे गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. देशी पिस्टल जे आहे तर देशी पिस्टल मधून दीपक वरती दोन गोळ्या ज्या आहेत त्या दीपकच्या चेहऱ्यावरती मारण्यात आल्या आणि त्यामध्ये दीपक याचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेला घेऊन क्राईम ब्रांचचे वेगवेगळे जे युनिट आहेत ते या हल्लेखोरांचा शोध घेत आहे. तर दुसरीकडे दीपकवर देखील सांगवी पोलीस ठाण्यामध्ये जीव घेणा हल्ला म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याचा एक गुन्हा जो आहे तो दाखल आहे. हाकेच्या अंतरावरती सांगवी पोलीस ठाणे आहे आणि त्याच ठिकाणी म्हणजेच या गजबजलेल्या रस्त्यावरती अशा प्रकारचा गंभीर गुन्हा होत आहे. या विषयाला घेऊन सध्या सांगवी परिसरातील नागरिकांच्या मनात एक दहशत निर्माण झाली आहे. कॅमेरामन भानुदास हिवराळेसह समीर शेख, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.